Welcome to my live. Good morning. शुभ सकाळ सर्व ताई दादांना.
काका नमस्कार, स्वागत आहे काका लाईव्ह. लाईक डन, धन्यवाद. लाईक डन, नमस्कार, शुभ सकाळ, नमस्कार. काका आले पुणेकर काका, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कसे आहात काका, झाला का चहा नाश्ता वगैरे? आज पहिलं लाईक काकांचं झालं आहे लाईव्हला. झाला का चहा नाश्ता काका, कसे आहात तुम्ही? हो झाला चहा नाश्ता. जरा थकलोय, काल लाईव्ह घेतला ना भरपूर. हो. हो, बरेच दिवस झाले आलो नव्हतो लाईव्हला. चला जावा, आज थोडा तरी वेळ हजेरी लावा. हो हो, आलात, खूप छान वाटलं काका. आज पहिली लाईक तुमची झाली लाईव्हला, खूपच छान वाटलं. तब्येतीची काळजी घ्या काका. मी पण कालपासनं जास्त लाईव्ह नाही घेतली. हो ताई, जरा आवरतो, लाईव्हला नंतर येतो. ओके काका, लाईव्हला आलात, वेळ दिलात, धन्यवाद. खूप खूप धन्यवाद काका.
थोडे आवरतो, नंतर परत येतो. ओके काका. बाय बाय काका, बाय. मास्टर दादा स्वागत आहे. हाय ताई, नमस्कार. नमस्कार काका दादा, खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झाला का चहा पाणी मास्टर दादा? कसे आहात? आपल्या दादासाहेबांचं आज आगमन लवकरच झालंय. झाले आहे हो का? गजानन दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक डन, धन्यवाद. नाश्ता वगैरे झाला का? नाही नाही दादा, नाश्ता नाही करत मी, फक्त चहा सकाळी. तुमचा झाला का गजानन दादा नाश्ता वगैरे? तुमचा सांगा दादा. मी चहा घेतला, नाश्ता नाही करत मी सकाळी. बाकी काय? हो दादा, मजेत आहोत, मस्त मजेत आहोत. तुम्ही सांगा, तुम्ही कसे आहात? जेवण झाले आहे माझे. बाप रे, आमच्या वहिनींनी आज लवकरच जेवायला दिले दादांना. काय बनवलं होतं दादा वहिनींनी स्पेशल? आज सकाळ सकाळी लवकर जेवण केलं तुम्ही. वहिनींनी काय तर नक्की स्पेशल बनवलं असणार आहे मग. मास्टर दादा बोला. रोजच लवकर राहते हो का? लाईक डन, धन्यवाद मास्टर दादा. आमच्या गजानन दादाची मजा आहे बाबा. 10 वाजता म्हणलं तर जेवण भेटतं गजानन दादांना.
बोला मास्टर दादा, गजानन दादा बोला. फुलगोबी वाटाणा भाजी, हो का? खूपच छान. काय मेनू आहे आज? आपला रोजचा साधा मेनू दादा, भाजी भाकरी. 10 वाजता, 10 वाजता येऊन आलो ना इकडे मार्केटला, मग संध्याकाळी 7 वाजता. हो का? सकाळी 10ला आला की संध्याकाळी 7 वाजता घरी जायचं. गजानन दादा, मग दुपारचं जेवण? दुपारचं जेवण नाही करत का दादा? हो, 2 वाजता. हो का? मग जेवण नाही संध्याकाळी 7 वाजता. हो, रोज ड्युटी तर करावीच लागते ना. दुपारचे जेवण नाही, हो का? फक्त सकाळी ते संध्याकाळी दोनच टाइम जेवण. वंदनाताई, स्वागत आहे. शुभ सकाळ. चहा झाला का? हो ताई, चहा झाला, स्वयंपाक आवरला. लाईक डन, धन्यवाद ताई. हो, गजानन दादा म्हणतायत.
मग आपले गजानन दादा बचत गटात आहेत बाबा. गजानन दादा बचत गटात आहात मग तुम्ही. सकाळी जेवलं की डायरेक्ट संध्याकाळी. वंदनाताई धन्यवाद ताई. तुमचं झालं का चहा नाश्ता? वंदनाताई बोला, तुमचं झाला का ताई चहा नाश्ता? कसे आहात? हो झाला. कशा आहात ताई? वंदनाताई तुम्ही लाईव्ह नाही घेत का हो? मी मस्त. हो का? अशाच मस्त राहा, स्वस्थ राहा वंदनाताई. लाईव्ह नाही घेत ताई? घेतली काल. आज नाही घेत का ताई? आज किती वाजता घेणार आहे सांगा मला. आज गडबड आहे हो का? ताई काय झालं माहिती आहे का, 4-5 दिवस झालाय ना मला कोणाच्याच लाईव्हला जायला वेळ भेटला नाही, कारण थोडं दुसरंच काम चालू होतं, त्याच्यामुळे तिकडली कागद इकडली कागद हे करताना वेळच नाही भेटलाय कोणाच्या लाईव्हला जायला. आज फ्रीमध्ये आहे.
माने दादा, शुभ सकाळ. स्वागत आहे माने दादा लाईव्ह मध्ये. 5 नंबर लाईक डन. धन्यवाद दादा. झाला का चहा नाश्ता माने दादा? दादा, व्हिडिओ खूप छान बनवता बरं तुम्ही. खरंच व्हिडिओ खूप छान आहेत तुमचे. सासूनांची जोडी. ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्कार, शुभ सकाळ ताई. जोडी सासू, खूप खूप स्वागत आहे ताई. झाला का चहा चहा नाश्ता तुमचा? 6 नंबर लाईक डन. धन्यवाद ताई. कशा आहात? हो ताई, झालं. आपलं झालं का दादा? चहा झालाय. मी नाश्ता करत नाही सकाळी दादा. आई नमस्कार, माने दादा म्हणतायत. नमस्कार माने दादा, ताई म्हणतायत. ताई, कशा आहात तुम्ही? मी मस्त. छोट्या ताई कशा आहेत? सगळे मस्त आहेत. आता जरा शेतामध्ये काम चालू आहे. हो का ताई? ओके. निकिता ताई नमस्कार, स्वागत आहे निकिता ताई. खूप खूप स्वागत आहे निकिता ताई. नमस्कार आपले माने दादा म्हणतायत. दादा नमस्कार निकिता ताई म्हणतायत.
निकिता ताई, कशा आहात? बरे आहे, हो का? बाकी काय म्हणता ताई, झाला का चहा नाश्ता वगैरे? सीमाताई, आई बाबा कसे आहेत? दादा, आई बाबा आता मस्त आहेत. पप्पांना थोडा ताप आला होता, आता तब्येत त्यांची पण बरी आहे. आणि सकाळ सकाळ शेतात जावं लागतं माय दादा, बकऱ्या खूप आहेत ना, त्यांना चारा लागतो. आता ते शेतात गेलेले आहेत, मग मी स्वयंपाक आवरून घेतला. हो, निकिता ताई म्हणतायत. बकऱ्या खूप आहेत दादा, त्यांना चारा पुरत नाही. किती पण दिवसभर घातलं तरी पण चारा पुरत नाही त्यांना. आणि आता जास्त चरायला आपण सोडत नाही ना, त्यामुळे जेवढं आणून त्यांना घालेल तेवढं कमीच आहे. चरायला सोडलं की कसं थोडंफार खातात, मग फिरून आले की पाणी पिऊन जर शांत तरी बसतात. हे दिवसभर घरी असले ना तर दिवसभर त्यांना घालायलाच लागतं. बोला, निकिता ताई आहेत का?
चला ओके बाय सर्वांना. लाईव्ह बंद करते. लाईव्हला वेळ दिला त्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद सर्वांचे. बाय.